कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
बॅरिस्टर नाथ पै सेवांगण मालवण इथं गांधी जागर दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. एक फेब्रुवारीला या दोन दिवसीय कार्यक्रमाचा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. पाहूयात.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम हरपावे.
बॅरिस्टर नाथ पै सेवांगण ही जी संस्था आहे ती संस्था ज्या विचारांचा वारसा सांगते तो वारसा आपल्या सगळ्यांना माहीत आहे की महात्मा गांधी, साने गुरुजी आणि त्यानंतर बॅरिस्टर नाथ पै, प्राध्यापक मधु दंडवते या सगळ्यांच्या विचारातून ही संस्था काम करते आणि त्यामुळे गांधी विचारांशी आम्ही असे जोडलेले आहोतच. परंतु आपलं दोन वर्षापूर्वी ज्यावेळेला महात्मा गांधींची एकशे पन्नासावी आपण साजरी केली आणि त्याच वेळेला मधु दंडवते यांची जन्मशताब्दीही आम्ही साजरी केली. तर मधु दंडवते यांचं जे आत्मचरित्र आहे ते शेवटी शेवटी त्यांनी लिहिलं, त्याच्यामध्ये शेवटी त्यांनी अशी खंत व्यक्त केलेली होती की आपण गांधींना विसरत चाललो आहे आणि गांधींचं राजकारण विसरत चालतं, ही आमच्या पिढीची सर्वात मोठी शोकांतिका आहे असं ते म्हणतात. तर त्यावेळेला त्यामुळे आम्ही म्हटलं की या दृष्टीने आपण जर काम करायला पाहिजे तर गांधी विचाराचं काम लोकांपर्यंत गांधी पुन्हा समजून सांगणं वेगवेगळ्या पद्धतीने आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याच निमित्ताने आपल्यालाही गांधी वेगवेगळ्या पद्धतीने समजून घेणं आवश्यक आहे. तर या दृष्टीने आम्ही हा कार्यक्रम करायचा ठरवला. मागच्या कार्यक्रमालाही चंद्रकांत वानखडे, निरंजन टकले असे सगळे मान्यवर होते. खूप चांगला कार्यक्रम झालेला होता आणि त्यावेळेपासूनही लोकांचं हे म्हटलं की पुन्हा घ्या, पुन्हा आपण कार्यक्रम घेऊ वेगळे विषय. अर्थात गांधी हा विषय एवढा व्यापक आहे की त्याचे अनेक पैलू आहेत, आणखीन कित्येक वर्ष घेतलं तरी आपण वेगवेगळे पैलू समजून घेण्यासाठी प्रयत्न करू शकतो. तर अशा दृष्टीने हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि खूप चांगले आपल्याला ऐकायला मिळेल. फक्त कार्यक्रमामध्ये दोन जे बदल झाले ते तुम्हाला सांगणं मला आवश्यक वाटतं की प्रसाद कुलकर्णी हे तिथल्या ग्रंथोत्सवाच्या कार्यक्रमाच्या तारखा बदलल्यामुळे अडकले आणि त्यामुळे ते येऊ शकलेले नाहीत. आणि डॉक्टर करंदीकर यांची तब्येत बिघडल्यामुळे ते येऊ शकलेले नाहीत, परंतु त्यांनी आपला निबंध पाठवलेला आहे, तो मी व्हॉट्सॲपवरती तुम्हाला सगळ्यांना शेअर करतो, कारण त्याच्यामध्ये वेळ वाचण्यामध्ये घालण्यात काय अर्थ नाही. आपण व्हॉट्सॲपवरती तो वाचावा. आणखीन ह्याचं रेकॉर्डिंगही होतं आहे, म्हणजे आपण प्रत्येक व्याख्यानानंतर एक अर्धा तास चर्चा करणारच आहोत आणि जास्त वेळ मिळाला तर जास्तही चर्चा करू, रात्रीही वेळ असेल तेव्हा चर्चा करू शकतो. परंतु त्यानंतरही ह्याचं रेकॉर्डिंग जे सगळं आहे ते आपण यूट्यूबवरती अपलोड करतो. तर आपण नंतर जर आपण ठरवलं तर एखादा एखादं व्याख्यान ठरवून त्याच्यावरती सुद्धा चर्चा जर करायची असेल तर आपण यूट्यूबच्या या माध्यमातूनही त्याची चर्चा पुढे चालू ठेवू शकतो. आणि अशा पद्धतीने आपण करणार आहोत. आजचा नियोजन असं आहे की लगेचच संकेत मुनोत यांची मांडणी होईल. ते गांधींचा प्रभाव आणि गांधींवरचे जे आक्षेप आहेत त्यांची उत्तर अशा दृष्टीने ते त्यांची मांडणी होईल. त्यानंतर इंदुताईंचं मांडणी होईल, गांधी जगलेली माणसं हे. नंतर आपलं लंच सेशन होईल आणि लंच झाल्यानंतर मग दुपारची पूर्ण वेळ ही किशोरभाईंसाठी गांधी धर्म आणि धर्मनिरपेक्षता हा जो खूप महत्त्वाचा विषय आहे त्याच्याबद्दल आपल्यालाही सगळ्यांना ऐकायला खूप आपण उत्सुक आहोत. आणखीन त्याची सविस्तर मांडणी व्हावी असं वाटतं, तर ती सगळी मांडणी होईल, त्याची चर्चा होईल. तसा आजचा दिवसाचा कार्यक्रम आहे.
की ज्या व्यक्तीला आपण व्यक्ती म्हणून नव्हे तर विचार म्हणून ठिकठिकाणी पोहोचायला पाहिजे होतं, पोहोचलो नाही, आपण करंडे आहोत. नुकताच मी तीन देशाचा दौरा केला. मी ते दौरे पण गांधी विचाराच्या अंगाने कोणत्या देशात काय चाललं आहे हे समजून घेण्यासाठी केले. आत्ता कर्मवीर भाऊराव पाटलांच्या चित्रपटाच्या निमित्ताने मॉरिशसमध्ये एक चर्चासत्र होतं. ते चर्चासत्र गांधी विचाराच्या प्रांगणात होतं. म्हणजे आपल्याकडे जेवढा गांधीचा विचार होत नाही तेवढा त्या देशात होतो. म्हणजे मॉरिशसमध्ये गांधी इन्स्टिट्यूट याच नावाने संस्था चालवली जाते.
मराठीच्या भा मराठी भाषेच्या अभ्यासापासून सांस्कृतिक विकासापर्यंत जवळजवळ तीस ते पस्तीस एकरात मॉरिशस सरकार गांधीजीच्या नावाने सध्या काम करत आहे. केवळ गांधीजीच्याच नावाने नाही, तर त्यांच्या विचाराच्या अंगाने जे जे करता येईल ते करण्याचा त्यांचा प्रयत्न पाहिल्यानंतर खरंच मला माझी मान आपोआप खाली जाते. साधारण पंचवीस एक लाख पंचवीस हजार मराठी भाषिक आहेत, ते गांधी विचाराला जपतात. गांधीजी बरोबरच शेजारी शिवाजी महाराजांचा पण अश्वारूढ पुतळा आहे. तो बसवताना वेगळा विचार होता म्हणाले, पण ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं त्याने वेगळाच विचार तिथं पेरला आणि मग त्याच्यात पुन्हा विभागणी झाली. होईना का. त्याच्यानंतर व्हिएतनाममध्ये गेलो. व्हिएतनाममध्ये गांधीजीच्या देशातून आम्ही आलो असं म्हटल्यानंतर त्या टॅक्सीवाल्यानं दिवसभर जे प्रेम आम्हाला दिलं ते गांधीजीमुळं आम्हाला मिळालं असं आम्हाला वाटतं. म्हणजे व्हिएतनाममधला आमचा तेरा दिवसाचा व्यवहार हा गांधीजींच्या विचारानेच सुरू झाला. तिथे त्या टॅक्सीवाल्याने जो व्यवहार केला आमच्याशी, रिक्षावाल्याने केला, आणि जिथं उतरलो होतो त्या माणसाने गांधी या एका दोन ओळींनी आमच्या जीवनामध्ये पुन्हा आम्हाला जागं केलं की तुम्ही अशा माणसाच्या देशातून आलेले आहात की आम्ही तुमच्या पायाला वंदन करतो. ही दृष्टी कुठे? आणि गांधी गेल्यानंतर पुन्हा पुन्हा पुतळ्यावर गोळ्या मार, जयंती पुण्यतिथीला शिव्या दे, ही संस्कृती कुठे? आणि ह्या दोन संस्कृतीतला फरक जाणून घेण्यासाठी आज आपण बॅरिस्टर नाथ पै प्रांगणामध्ये जमलेलो आहोत. नाथ पैंचा विचार वयाच्या सोळाव्या वर्षी मनात आल्यानंतर जे संस्कार मनावर करून घेतले ते आज तागायत आम्ही जगतोय. पहिला विचार होता लग्नाच्या संदर्भात, पन्नास रुपयात लग्न केलं, त्यामुळं काय झालं की माझ्या दोन्ही मुलांना मस्तपैकी शिकवता आलं, ते त्यांच्या पायावर उभ्या राहिल्या. कर्ज घेण्याची व्यवस्था आमच्याकडे नव्हती घरात, म्हणून पन्नास रुपयात केलं. ते सगळ्या या समाजवादी मंडळींच्या विचारामुळं ते लग्न केलं. एस एम अण्णांनी मला विचारलं की या मुलीशी लग्न करणार का, तर मी एस एम अण्णांना सांगितलं तुम्ही म्हणाल त्या मुलीशी मी लग्न करतो, तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही. हा जो विचार आहे याच विचाराला धरून आपल्याला गांधीजींच्या संपूर्ण त्यांच्या अहिंसा संकल्पनेचा आणि बाकीच्या गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. गेली पाच सहा वर्ष मी याच कामात गुंतून घेतलेलं आहे आणि विशेषतः माझ्या सहवासात जी काही मुलं आली आत्ता ती सगळी चाळीस वर्षाच्या आतली आहेत. पुस्तकं वाचतात, गांधी समजून घेतात आणि आपलं कुठं चुकतंय ते पण समजून घेतात. हाच विचार आज या मितीला आपल्याला करायचा आहे. आपण सगळ्यांनी आता आपल्याला आजही असं वाटतं की गांधीजी विचाराशिवाय आपल्याला पर्याय नाही आणि हा पर्याय नाही एवढंच असं उद्गार काढून चालणार नाही. आपल्याला आता प्रत्यक्षात मैदानात उतरावं लागणार आहे. वर्तमान अतिशय वाईट आहे, अतिशय वाईट वर्तमान. एक भाषण आताच ऐकलं मुंबईत, तर ते ऐकल्यानंतर असं वाटलं की आपण कुठल्या युगात वावरतो आहोत. हा युग नवा युगधर्म समजून घेऊन त्याला गांधी विचाराची जोड द्यावी लागणार आहे, ती देऊया. आपल्यासमोर मला बोलण्याची संधी वकील साहेबांनी दिली. तसा मी या प्रांगणात अनेकदा आलो, येत राहतो. मनाला असं वाटलं की आपल्याला माटवाला जायचं, येत राहतो, विचार करत राहतो. तसा विचार आपणही सर्वांनी आता यापुढे केला पाहिजे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, नाहीतर लोकशाही आपल्या हातातून कधी निघून जाईल सांगता येत नाही. आता त्याच वाटेवर आहे ती मंडळी सगळी. धन्यवाद.
आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित उपस्थित असलेले आदरणीय महावीरभाई जुंद्रे सर यांचा संस्थेच्या वतीने मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्यांच्याप्रती. तसंच आदरणीय किशोर बेडकिहाळ सर हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही प्रती आभार व्यक्त करतो. तसेच आदरणीय अरविंद पाटकर सर यांच्याही प्रती आभार व्यक्त करतो. तसेच आदरणीय इंदुताई जुंद्रे मॅडम, आदरणीय संकेत मुनोत सर, आदरणीय प्रवीण बांदेकर सर हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. या मंचावरील मान्यवरांचं स्वागत आज त्याचबरोबर आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. आणि तसंच आमच्या संस्थेच्या कार्यकारिणीचे मान्यवर सदस्य या ठिकाणी आदरणीय Jagdish Nalawade sir, advocate Sandeep Nimbalkar sir, Mangaltai Parulekar sir, Parulekar ताई, <laughs> तसंच आमचे कोषाध्यक्ष शैलेश खंडाळेकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्याही प्रती एक आदराचा भाव व्यक्त करून आजच्या हा कार्यक्रमाचं जे पहिलं पुष्प आहे ते आमचे आदरणीय संकेत मुनोत सर यांचा आहे. विषय आपल्यासमोर आताच आमच्या अध्यक्षांनी ठेवला की गांधीजींचा प्रभाव आणि समज व गैरसमज, गांधी प्रभाव व समज गैरसमज या विषयावर त्यांचं या ठिकाणी विचार व्याख्यान होणार आहे. त्यांची एक छोटीशी ओळख, त्यांची ओळख भरपूर आहे, तीन चार पानांची.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.